एक, दोन.
ये ना, थांब.
मित्रांनो, सायनी त्या मोबाईलच्या नादात हा ओरिजिनल मोबाईल असा फोडला, फेकला याच्यावर. तो वाचलाय, फुटला का नाही काय कळा ना मला. तर इतका केव्हाचा रडतोय हा साई.
तनु आण काय
वाघाला फेक दे.
हे बघा, हे बघा.
टाकू, आण जरा.
काय खाली डोकं आदळ.
फेकशील का फोन? फोन फेकशील का?
तर हा फोनच फेकला.
रशी आम्ही
सकाळपासून माग लागलाय मला, नवा फोन घेऊन द्या, नवा फोन घेऊन द्या.
बाप
तर हा ओरिजिनल मम्मीचा फोन फेकून दिला दीपालीचा. हे बघा.
फोन फेकून द्या.
परत त्याला मोबाईल देऊ नको हा.
आण ना, आता भेटणारच नाही तो.
त्याला मोबाईलच देऊ नको.
टाकला काय खळक्का करून त्याचा.
मग किती किती आगाऊ, किती आगाऊ.
तर हे बघा, हा डमी पीस त्याला दिला होता, तो म्हणतो नकली आहे. धर, हा तुला फोडायचा आहे, फेकायचा आहे, फेक.
मग फेक धर.
फेक, तुला फेकायचा आहे, हा फेक.
नाही, मग थांब, आता त्याला थोडासा बेत पाहावं लागेल तेव्हा तो त्याचं रडणं शांत होईल.
ते वाटाणा किती ओरिजिनल आहे. हे किती जड आहे, किती ओरिजिनल आहे.
तो फुटला नाही ना? पाहून घे बरं का तो.
नाही नाही, अजिबात नाही.
बरं सहीला द्यावं राहिलं.
पाहून घे. काय ते कवर होतं म्हणून वाचला तो.
कवर होतोय ना, त्याच्यामुळे वाचला.
सई धर नको, सईलाच देऊन टाकू.
नाही तेवढ्या जोरात फुटल्यावर.
सई तुला देऊ नाही.
नाही ना फुटला?
तोंडात घालायला.
हा, दे त्याला, त्या डमी पीस देऊन टाक त्याला.
धर.
थांब ना, देतो का पाहू तनू, 2 मिनिटं, परत देतो तुला.
अहो त्याला पका कळत नकली ओरिजिनल सगळं समजत.
धर हा पीस.
लाग आहे तो.
ओरिजिनलच पाहिजे का? हा हा.
मग ओरिजिनल होता, मग कायला फोडतो रे?
तुला ओरिजिनल आता मम्मीने दिला होता ना?
दिला होता ना, मग तू फोडला ना.
कावर फेकला तू? कावर फेकला?
का बरं फेकला?
फुकट येतो का फोन? फुकट येतो का मग? तो नाही पाहिजे मग, हा धर ना.
मग कोणता पाहिजे?
धर. नकली आहे.
नकली मग कोणता पाहिजे सांग ना आणायला.
ओरिजिनल मग आता ओरिजिनल दिला होता ना तुला?
ओरिजिनल आहे काय मग?
ओरिजिनल दिला होता ना? दिला होता ना?
कोणता पाहिजे मग? कोणता पाहिजे?
नवाच पाहिजे.
आयफोन, आयफोन.
आयफोन.
आयफोन पाहिजे.
यो बाबा, एवढे पैसे कमवावं लागत आहे.
तुला आहे ना, ऐक ऐक, अय, आयफोन घ्यायचा म्हणजे ना तो मम्मी पप्पाच्या किडनी काय लागल.
आयफोन पाहिजे, आयफोन पाहिजे.
मग तर आयफोन घ्यावा लागेल.
आ
दोन दोन येतील मग.
हा, दोन दोन.
एक.
आयफोन कोणता घ्यायचा? आयफोन कोणता घ्यायचा? आयफोन सांग, सांग लवकर.
लय बेकार आहे.
तर मित्रांनो, हा फोन नकली आहे, डमी पीस आहे. तर हा या सायनी ना 1 ते 1.5 तासापासून लय वैताग दिलाय.
फेकून दे.
त्याला ओरिजिनलच पाहिजे. ओरिजिनल त्याच्या मम्मीचा त्याच्या हातात दिला तर त्यांनी फेकला तो. बरं झालं तो वाचला. एक तर कसं आहे, त्याला डिस्प्ले जर गेला तर महामूर खर्च येतो 3-4 हजार रुपये.
पोराला काही
नकली बसवला तर 1,500-2 हजार रुपये.
फुटला नाही ना.
फुटला नाही ना?
कावर नाही रडत आहे?
नाही फुटला. ये येडे ते का रडत आहे?
लय वैताग दिलाय त्याने लय.
हे दोघ कशी कष्टी बसले. फोन आणायला जाऊ गो, बसला तर जाऊ. ते मग तिकडे बा शेंगा खाते, काही घेणं नाही.
शेंगा कच्च्यात.
घेणं नाही देणं.
हे ओरिजिनल घ्यायचं कोणाला?
फोन द्या नाही तर काही द्या.
<laughs>
हा ओरिजिनल पीस आहे.
बरं नाही. अरे ओरिजिनल दिला होता ना मग. का ग मारी ओरिजिनल राग्या यायला असं फोन नाही द्यायचा, फेकून द्या फोन पुढं.
लाग भोकात.